नमस्कार मंडळी, मंडळी उद्या दिनांक 11/4/2024 रोजी तांबे इथे मैदान पार पडणार आहे. श्री तामजाई देवी महादेव देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाड्यांच्या जंगी शर्यती ओपन मैदान. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये. मैदानाचं ठिकाण मौजे तांबे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. मंडळी, उद्या bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी तांबे मैदानामध्ये येणार आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी bakasur येणार आहे. हिंद केसरी सर्जा येणार आहे. म्हणजे उद्या तांबे मैदानासाठी सर्जा आणि बकासुरचे पेरे 100% फिक्स झालेले आहे. मंडळी, खरंच उद्या तांबे मैदानामध्ये आपल्याला लखन आणि bakasur पळताना दिसणार आहे का की अफवा आहे? व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे उद्या जे तांबे मैदान पार पडणार आहे, मागच्या वर्षी सप्तहिंद केसरी बकासुरने त्या मैदानामध्ये पहिला नंबर पटकावला होता. नक्की यावर्षी आपला लाडका सप्तहिंद केसरी bakasur पहिला नंबर पटकवेल, कारण की बकासुरचा पेहरा टॉप आहे. मंडळी, उद्या तांबे मैदान पार पडणार आहे. लाखो प्रेक्षकांची इच्छा होती की लखन आणि bakasur एकत्र पळायला पाहिजे होते. तर मंडळी, उद्या तांबे मैदानामध्ये लखन आणि bakasur आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. खरंच उद्या नुसतं अंतर मोजायचं, कारण की चालू सीझनमध्ये टॉपला असणारा बैल म्हणजे लखन आणि आपला bakasur तर पहिल्यापासूनच टॉपला आहे. त्यामुळे नुसतं उद्या मैदानामध्ये राडा आणि धुरळाच आहे. लाखो प्रेक्षकांची इच्छा उद्या पूर्ण होणार. तांबे मैदानामध्ये लखन आणि bakasur आणि नुसतं अंतर. त्यानंतर मंडळी, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जाचा पेहरा कोण आहे? तर मंडळी, उद्याच्या तांबे मैदानामध्ये आपल्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे सातारा एक्सप्रेस बालमा. हरिण म्हणून त्याची bailgada शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बालमा आणि हिंदकेसरी सर्जा उद्या आपल्याला तांबे मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. नक्कीच म्हणजे उद्या तांबे मैदानामध्ये सप्त हिंद केसरी बकासुरचे आणि सर्जाचे फेरे 100% फिक्स झालेले आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तहिंद केसरी bakasur हा 100% एक नंबर करणार आहे आणि सर्जाही आपल्याला उद्या 100% कॉमबॅक करताना दिसणार आहे. तर बघूया उद्याच्या मैदानामध्ये कोण मारतं बाजी. तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बकासुरची जोडी उद्या कशी पळेल? bakasur आणि लखन, सर्जा आणि बालमा. उद्याच्या मैदानासाठी सर्जा, बालमा, bakasur, लखन यांना खूप साऱ्या शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.